नमस्कार, मी तृप्ती तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत बाफले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.
मी
बाफल्यांचं पीठ घेतलं आहे, मी पीठ दळून आणलं होतं, जाडसर पीठ आहे. त्याच्यानंतर एक चम्मच हा आपण ओवा त्याच्यामध्ये मिक्स करूयात, दोन चम्मच तीळ, अर्धा चम्मच मीठ, मीठ थोडंसं जास्तच टाका, आणि अर्धा चम्मच इनो. आणखीन त्याच्यामध्ये ॲड करायची आहे अर्धा चम्मच हळद पावडर. हे पूर्ण आपण मिक्स करूयात आणि त्याच्यामध्ये ॲड करूयात तेल. मी कच्चंच तेल घेतलं आहे, तुम्ही पण कच्चंच घ्या, गरम वगैरे करायची काही गरज नाही. हे पण आपण छान मिक्स करून घेऊयात. बघा अशा प्रकारे मिक्स झालं आहे, पूर्ण तेल पूर्ण पिठाला मिक्स केलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर उंडा मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकूयात. बघा अशा प्रकारे. बघा असा घट्ट गोळा झाला पाहिजे. त्याला छान मळून घेऊयात आणि आता हाताला थोडंसं तेल घेऊयात आणि बाफले बनवूयात. तर त्याच्यासाठी बघा एक मी असा गोला बनवून घेतलाय. दोन पद्धती दाखवणार आहे मी बनवायच्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पुरी बनवून घेतली आहे हातानेच.
आणि एक अशी
हा गोळा याच्यामध्ये टाकूयात, पॅक करूयात. बघा हाताने त्याला असं गोल गोल करूयात, थोडासा असा आकार देऊयात. बघा मी जसा आकार दिलाय तसा. त्याला आपण थोडंसं तेल लावते. आणखीन दुसरी पद्धत म्हणजे सिंपल आहे. एक गोळा घ्यायचा, थोडासा चुरून घ्यायचा त्याला आणि बघा सिंपल पद्धतीने असा करायचा.
बघा अशा प्रकारे एक गोळा बनवू शकता. तर मी पूर्ण याचे बनवून घेते. बघा पूर्ण मी बनवून घेतले आहेत. आता एक इडलीचं पातेलं घ्या, मध्ये पाणी टाका.
त्याच्या
इडलीचं हे घ्या पात्र, बघा त्याला पण तेल लावून घ्या. आणि याच्यामध्ये जे गोळे बनवले आहेत आपण बाफले ते टाकूयात. पाच टाकले आहेत आणि लगेचच दुसरं नाही ठेवायचं, एक गॅप सोडून त्याच्या वरचं भांडं ठेवायचं, त्याला सुद्धा तेल लावायचं. जे खालचे बाफले आहेत ते व्यवस्थित शिजतील.
जे जर गॅप राहिला तर आपण
बघा दुसऱ्या भांड्यात पण मी ठेवून घेते. आणि आता याला झाकण ठेवून मस्त वीस मिनिटसाठी आपण वाफवून घेऊयात. गॅस तुम्ही कमी जास्त दोन तीन वेळा मदत करायचा. शिजलं की नाही शिजलं बघ कसं बघायचं, एक चाकूच्या मदतीने बघायचं. बघा याला काही चिटकलेलं नाहीये. जर तसंही समजलं नाही तर याला डायरेक्ट कट करायचं. बघा अशा प्रकारे कट करून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. बघा हा पूर्णपणे शिजला आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, एका वेगळ्या परातीत काढायचे आणि चाकूच्या सहाय्याने असं कट करायचे. बघा मी पूर्ण कट करून घेते. आणि आता दुसरीकडे मी तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की याच्यामध्ये बाफले आपण तळून घेऊयात. बाफले आपण एक एक टाकूयात. तेल गरम राहू द्या जास्तच.
त्याला छान अलटून पलटून तळून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा त्याला आलटत पलटत राहायचं. मस्त लालसर होऊ द्यायचे. बघा छान लाल होऊ द्यायची. बघा या स्टेपवरती आल्यानंतर काढून घ्यायची एका प्लेटमध्ये आणि गरमागरम सर्व करायची. वरण भात, वांग्याची भाजी आणि मी खीर पण बनवली होती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.